आज महावितरण कंपनीच्या 19व्या वर्धापन दिनानिमित्त सिडको उपविभाग येथे वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी सहव्यवस्थापकीय संचालक राहुल गुप्ता, मुख्य अभियंता भुजंग खंदारे, अधीक्षक अभियंता प्रवीण दरोली, शांतीलाल चौधरी, कार्यकारी अभियंता महेश पाटील, भूषण पहुरकर व इतर अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. केंद्र व राज्य सरकारने स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजेच महानगरपालिका विकास कामांबाबत स्वायत्तता दिलेली असून वेळोवेळी विविध योजनांसाठी कोट्यावधी रुपये महानगरपालिकेला दिले जातात. आजपर्यंत सुमारे 200 कोटी रुपये शहरातील रस्त्यांसाठी महानगरपालिकेला देण्यात आलेले असून त्या पैशातून सिमेंट रस्ते बनवण्याची घाई करीत कुठल्या प्रकारची पाईपलाईन न टाकता थेट रस्ते बनवण्यात आले आणि आता पाण्याची व ड्रेनेज लाईनची पाईपलाईन टाकण्यासाठी रस्ते खोदण्यात येत आहे. असाच काहीसा प्रकार नारळी बाग येथील आमदार प्रदीप जयस्वाल यांच्या कार्यालयासमोर दिसून येत आहे. काही दिवसांपूर्वीच केलेला रस्ता आज ड्रेनेज लाईन टाकण्यासाठी खोदण्यात आल्याचे निदर्शनास येत आहे. तसेच रस्ता बनवण्यापासून ड्रेनेज लाईन चोकअप झाल्याने या ठिकाणी ड्रेनेजचे पाणी देखील वाहत असल्याचे दिसून येत आहे. या संबंधित उपअभियंता यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही.